नवापूर शहरातील मुख्य नाल्यांची साफसफाई व्हावी याबाबत तहसीलदार व मुख्याधिकारी यांना निवेदन. लघु पाटबंधारे ऑफिसपासून तर थेट ईदगाह मशीदपर्यंत नाले खोलीकरणची मागणी. नवापूर शहरातील लघु पाटबंधारे कार्यालयाजवळील नाल्यांपासून ते ईदगाह मशीद नाल्यापर्यंत गाळ, कचरा, दगडे काढून साफसफाई करण्याबाबतचे निवेदन नाला भागातील नागरिकांनी तहसीलदार दत्तात्रय जाधव, मुख्याधिकारी अविनाश गांगुर्डे यांना दिले. निवेदनात नमूद करण्यात आहे की नाला भागातील नागरिक वरील गंभीर विषयास अनुसरून निवेदन करीत आहेत की नवापूर शहरातील मुख्य नाला अंदाजे 2.5 किलोमीटर परिसरातून जातो. सदर नाला लघु पाटबंधारे कार्यालयापासून ते ईदगाह मशिदीपर्यंत संपूर्णपणे बंदिस्त झाल्याचे, तसेच नाल्यात केरकचरा, दगडधोंडे, नारळाच्या करवंट्या, प्लास्टिक आदींमुळे चोकअप झाल्याने पावसाळ्यात पुराच्या पाण्यामुळे परिसरातील नागरिकांना घरात पाणी घुसते तर प्रचंड नुकसान होते. सन 2018 पासून ते 2025 पर्यंत या नाल्यात प्रचंड प्रमाणात भराव झाल्याने नाला पूर्णपणे बंदिस्त झाला आहे. सदर नाला अंदाजे 6 ते 7 फूट खोदून नाल्यातील संपूर्ण गाळ, कचरा, तत्सम कचरा काढत दुसरीकडे टाकून देणे आवश्यक आहे, जेणेकरून पुन्हा नाल्यात भराव होणार नाही. मागील वर्षी भर पावसाळ्यात रंगावली नदीला महापूर आला होता. तसेच नवापूर तालुक्यातील अतिवृष्टीमुळे 20 ऑगस्ट 2024च्या 2 वाजेच्या सुमारास शहरातील मुख्य नाल्याला पूर आल्याने परिसरातील नागरिकांच्या घरात पुराचे पाणी शिरून अतोनात नुकसान होत संसारोपयोगी साहित्य, शैक्षणिक कागदपत्रे, महत्त्वाची कागदपत्रे, अन्नधान्य आदी वाहून गेले होते. याबाबत पूरग्रस्तांचे पंचनामे झालेले आहेत, परंतु आजपर्यंत नुकसान भरपाई मिळालेली नाही. तरी नुकसान भरपाई मिळणे कामी आदेशित करावे. दरवर्षी नवापूर पालिकेतर्फे नेमलेले नालेसफाई ठेकेदार थातुरमातुर नालेसफाई करून व बिले काढून नालेसफाई न करता तसेच नाल्यातच कचरा सोडून परागंदा होतात. त्यामुळे पाहिजे तशी नाल्याची साफसफाई होत नाही. दरवर्षी भयानक पूर परिस्थिती निर्माण होते. नाला पूर्णपणे 6 ते 7 फूटपर्यंत खोदून पोकलँड व जेसीबीच्या साहाय्याने खोदून गाळ काढून नालेसफाई होणे काळाची गरज आहे. असे नाल्यासंदर्भात अनेक समस्या उद्भवल्या आहेत. निवेदन देताना मुन्ना उर्फ अय्यूब गुलाब शेख, दिनेश नगराळे, हमीद मिस्त्री, वामन फकीर आहिरे, पंकज वामन आहिरे, युसुफ मिया, नूर मिया शेख, नसीम बेलदार, सिंधुबाई नगराळे, अरुणाताई सूर्यवंशी, वाजेदा मन्यार, भरत सोनवणे, फारुख बागवान, हिरालाल सामुद्रे, परवीन बेलदार आदींसह अनेक नागरिक उपस्थित होते. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी योगेश खैरनार, नंदुरबार जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी.
नवापूर शहरातील लघु पाटबंधारे कार्यालयाजवळील नाल्यापासून ते ईदगाह मस्जिद नाल्यापर्यंत संपूर्ण गाळा, कचरा, दगड व सगळे काढून साफसफाई करण्याबाबत निवेदन माननीय तहसीलदार नवापूर यांना देण्यात आलेले आहे. तसे निवेदन माननीय नगरपालिका, माननीय माणिकराव कोकाटे पालकमंत्री यांनाही देण्यात आलेले आहे. सगळे नागरिकांनी काय तो जो नाला आहे तो पूर्ण नाला भराव झालेला आहे. त्यामुळे संपूर्ण नाल्यामध्ये कचरे अटकून पूर्ण पावसाळ्यात त्याच्यामुळे त्रास होतो व लोकांच्या घरात अडीअडचण होते.
व नगरपालिकेने साफसफाई करणे व ते 7 ते 8 फूट तो नाला पूर्ण खोदून पूर्ण गाळ अन्यत्र टाकून पूर्ण नवापूरच्या नागरिकांना त्याबाबत आम्ही सूचित केलेले आहे का त्या नगरपालिकाने पूर्ण तो नाला साफसफाई करण्याबाबत. आणि त्या अनुषंगाने आम्ही आज नवापूर तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलेले आहे.
नवापुर के एरिया में नाले साइड में पूरी दीवार बन जाए और हमारे तरफ नहीं है. वो नाले से हमारे को नुकसान होता हुआ दाल हमको बनाने का दीवार बना के दो दोनों तरफ से और गोल उत्थल है तो खोल करो उसको खोद के, क्योंकि दीवार बनाना जरूरी है. हमारे तरफ दीवार बनेल नहीं है.